महाराष्ट्रात लवकरच संरक्षण कॉरिडॉर होणार. मुख्यमंत्री फडणवीसांची संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याशी चर्चा. उत्तर प्रदेश, तामिळनाडू नंतर देशातील तिसरा डिफेन्स कॉरिडॉर महाराष्ट्रात असणार. देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये मुक्कामी, आज विविध राज्यकामांसाठी केंद्रीय मंत्र्यांची घेणार भेट. मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचं कौतुक. सिंगापूर देशाच्या तोडीची महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. महाराष्ट्राच्या पिकाला आणि परंपरेला जागतिक बाजारपेठेची नवी दारं खुली. मुख्यमंत्री फडणवीसांची मुक्त करारावर एक्सपोस्ट. दूरदर्शी करार महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला आणि परंपरागत उद्योगांना नवी दिशा देणार, फडणवीसांनी दिली प्रतिक्रिया. इंग्लंडचे राजे किंग चार्ल्स यांच्याकडून पंतप्रधान मोदींचं जोरदार स्वागत. दोन्ही देशांमध्ये करमुक्त व्यापार करार झाल्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा. लंडनच्या बिझनेस शोकेस प्रदर्शनात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांचं इंग्लिश प्रीमियर लीग ट्रॉफीसोबत हस्तांदोलन. इंग्लंडच्या राजाला पंतप्रधान मोदींकडून एक रोपटं भेट. मोदींचा एक पेड माँ के नाम या मोहिमेचं चार्ल्स यांच्याकडून कौतुक. पंतप्रधान मोदींचा आज मालदीव दौरा. राष्ट्रपती मोहम्मद मोइझूंची भेट घेणार, त्यावेळी द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यावर चर्चा. हिंदीच्या मुद्द्यावरून दिल्लीच्या जेएनयूमधून मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरे बंधूंना इशारा. मराठीचा अभिमान असला पाहिजेच, पण इतर भाषाही शिकल्या पाहिजेत, फडणवीसांचं वक्तव्य. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार संपन्न. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवर ब्रिटनमध्ये कर लागणार नाही, तर मोबाईल, लॅपटॉप, शूज, दागिने यांसह अनेक गोष्टी स्वस्त होणार.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.